ओतूर पोलीस स्टेशन हद्दीतील खुनासहित दरोड्याचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासात स्थानिक गुन्हे शाखा व ओतूर पोलीस स्टेशन यांनी उघडकीस आणला आहे. विलास बाबा वाघ वय वीस वर्ष, प्रकाश बाबा वाघ वय एकोणीस वर्ष, भीमा गणेश हिलम वय पंचवीस वर्ष, तिघेजण राहणार कन्याशाळाजवळ ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्यासह इतर चार विधी संघर्षक बालक पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. ओतूर पोलीस स्टेशनमध्ये आठ जून रोजी नवाब अहमद शेख वय बहात्तर वर्ष, सध्या राहणार ओतूर, तालुका जुन्नर हे राहत असलेल्या ठिकाणी मृत अवस्थेत आढळून आले होते. त्यांच्या हनुवटीवर, गळ्यावर मारहाण झालेली होती. त्यांचा गळा दाबून खून करण्यात आला होता. याबाबतची फिर्याद शादाब नवाब शेख वय बेचाळीस वर्ष, राहणार निमोने तास, तालुका संगमनेर दिली होती. मृत नवाब शेख यांना अज्ञात व्यक्तींनी कोणत्या कारणासाठी मारले हे निष्पन्न करून जवळपासचे सर्व C C T V footage तपासण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांचे तपास पथक व ओतूर पोलीस स्टेशनचे तपास पथक अशी दोन पथके तयार करून घटनास्थळाकडे येणारे रोडवरील सर्व C C T V footage तपासण्यास तपासण्यास सुरुवात करण्यात आली होती. घटनास्थळाजवळ घटनेच्या अगोदर अनोळखी सात इसमांची संशयित हालचाल आढळून आली. त्याप्रमाणे सदर संशयित इसमांवर लक्ष केंद्रित करून स्थानिक गुन्हे शाखा व ओतूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी गोपनीय बातमीदारांमार्फत संशयितांची ओळख पटवून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मृत नवाब शेख यांचा खून केला असल्याचे निष्पन्न झाले व त्यांच्याकडे मयत व्यक्तीचे चोरी केलेले दोन मोबाईलसुद्धा आढळून आले. त्यांनी सर्वांनी कट रचून दरोडा टाकण्याच्या उद्देशाने सदरचा गुन्हा केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपींना न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेऊन पुढील तपास करण्यात येत आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभाग अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस सब इन्स्पेक्टर अजित पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, संदीप वारे, अक्षय नवले, अक्षय सुपे, ओतूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार महेश पठारे, देविदास खेडकर, ज्योतिराम पवार, बाळशीराम भवारी, नदीम तडवी यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे हे करीत आहे. Day today news, Otur.
Audio Jungle. Audio Jungle.